अपने मंजिल पाई अपने ओ मेरे सांसों का बोल लाज रखना। इसका भी उद्धार हुआ, अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ। शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। चरणों में इसके धरो, शंकर को जिसने पूजा। दीन दुखियों का देता जगत का पिता, दीन दुखियों का दाता जगत का शंकर दया सबको देता है ये आसरा, सबको देता है। इस पावन चरणों में उसका बेड़ा पार हुआ।
गिरिजे स्कंदमातस्त्वं सेविता सर्वदा नरे, सर्वसौख्यप्रदे शम्भो प्रिये ब्रह्मस्वरूपिणी।
त्रिगुण त्रिसुरालय ब्रह्मा विष्णू महेशान सुप्रतिष्ठा करा परा. त्याची काय गती झाली असेल? पार्वतीने सांगितलं, तुझा पती मोठा पातकी होता, दुष्कर्म करत होता, तो अधोगतीला गेला, नरकात गेला, त्याच्यानंतर तो पिशाच झाला, विंध्याचल पर्वतावर आहे.
स्माइल ठेव ना.
जगज्जननी हे ऐकून दुःखी झाली. तिने पार्वतीला परत परत चरण कमल धरले, नतमस्तक झाले.
यूट्यूब पे आएगा ये.
सांगितलं, बघ, तोही उत्तम शिवभक्त आहे. त्याला तिने विद्युत ब्राह्मणाची सर्व कथा सांगितली. नंतर ती म्हणायला लागली, हे तुंबरू, या माझ्या चंचूला सती बरोबर विंध्य पर्वता सगळीच्या सगळी देव ब्रह्मा आणि विष्णू हे सर्वच्या सर्व युद्ध पाहत असताना सर्व देवता म्हणायला लागल्या, हा काय प्रकार आहे? अशाने तर सृष्टीचा सर्वनाश होईल, त्या सृष्टीला किंमत राहणार नाही. सर्वच्या सर्व भगवंताची आराधना करायला लागले, हे प्रभू, या दोघांनाही अभिमान झालेला आहे, यांना पूर्ण ज्ञान झालेलं नाही. सर्वच्या सर्व निर्गुण निराकार शक्तीला प्रसन्न करण्याकरता आवाहन करायला लागले, हे दिव्य शक्ती, या ब्रह्माला विष्णूला युद्धापासून जर वाचवलं नाही, थांबवलं नाही, ओम नमः शिवायचा ध्वनी यायला लागला. आणि भगवान महादेव अर्थात जे अग्निलिंग आहे दोघांच्या मधामध्ये विराजमान झालं, दोघांनाही बाजूने केलं. म्हणून ब्रह्मदेव विष्णूला म्हणतो, जो याचं टोक, जो मूळ प्रयत्न करेल. ब्रह्मदेव वरच्या भागाला गेले, विष्णुदेव खालच्या भागाला गेले. खालचं मूळ दिसलं नाही, वरचं टोकही दिसलं नाही, पण त्या टोकावरून केतकी नावाचं पुष्प सहज ब्रह्मदेवाला दिसलं. हे केतकी पुष्पा, तू माझ्याकडून जर सहभागी होशील तर तुला मी उच्च पद देण्याचा प्रयत्न करेल. त्या केतकी पुष्पाने ऐकण्याचा प्रयत्न केला. म्हणे जेव्हा वेळ येईल, कोणी वरच्या टोकापर्यंत मजल केली. तुम्हाला खोटं वाटत असेल तर ह्या केतकी पुष्पाला विचारा. भगवान महादेव त्रिकाल ज्ञानी होते. ज्या वेळेला भगवान महादेवाने त्वरितच जटेतून एक भद्र तयार केला, म्हणे या ब्रह्मदेवाचं मन कवळो, ब्रह्मदेव तू माझ्याशी खोटं बोलण्याचा प्रयत्न करतो, लक्षात ठेव केतकी, तू सुद्धा खोटं बोलण्याचा प्रयत्न केला, आजपासून तुझ्या पुष्पाचा आधार कोणी घेणार नाही, कोण्या देवाला नाही, साधूला नाही, समाधीला नाही. म्हणून त्या केतकीचं फुल दिसायला किती सुंदर राहत, पण मात्र ते देवाला वाहत नाहीत, कोण्याच देवाला नाही, फक्त मला पान फुलं वाहत. केतकी म्हणजे कर्दळी. तुम्हाला केतकी लवकर समजणार नाही. केतकी म्हणजे केला भगवान विष्णूला तिकडून करा तोंड. भगवान विष्णूला तपश्चर्या करण्याकरता पाठवलं आणि भगवान शिवलिंगाची स्थापना करण्याचा प्रयत्न केला. भगवान महादेवाकडून अधिकार प्राप्त झाला आणि ब्रह्मदेव आणि भगवान विष्णूला महादेवाने अनेक प्रकारे त्यांना जो जो उपदेश केला तो तो उपदेशाचं पालन दोन्ही देवांनी केलं आणि ब्रह्मदेव आणि भगवान विष्णूंनी भगवान नमो निष्कल तेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणववाच्याय नमः प्रणवलिंगिने आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंत गुणनाशने सकल काल रूपाय शंभवे शंकराय गुरवे नमः. अनेक प्रकारे स्तुती करण्याचा प्रयत्न केला आणि तदनंतर त्या शिवलिंगाची ब्रह्मा विष्णूने केली, त्याचं वर्णन आपण उद्या. आणि तेही पीठासहित करण्याचा प्रयत्न केला. उत्तम लक्षणयुक्त शिवलिंग, अनेक देवी देवता त्याचा सुद्धा सदभोग घेण्याचा प्रयत्न करतात. त्या ठिकाणी हर जीव, हरदेव, हर संत येण्याचा प्रयत्न करतात. तिथे अन्नदान करण्याचा प्रयत्न करतात. अन्यक्षेत्रे कृतम पापम पुण्यक्षेत्रे विनश्यती, पुण्यक्षेत्रे कृतम पापम वज्रलोपो भविष्यती. सर्व कुंभमेळ्याचं वर्णन करण्यात आलेलं आहे. तदनंतर सदाचाराच्या विवेचनाचं वर्णन करण्यात आलं आणि यज्ञाचं
पूजा आणि त्याचं फळ याचं वर्णन आलं. नमः पार्वतीपते. विवेचन उद्या पाहण्याचा प्रयत्न करू. उद्याच्या प्रवचनामध्ये भगवान सोहळा आहे, करिता विवाह सोहळ्याकरता सर्वांनी पार्वतीचा विवाह होईल. आजच्या कथेला इथंच थांबवू आणि आता आरती होईल. तदनंतर
सुंदर कंठी झळके बाळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन पावनमूर्ती. जय देव जय देव. हिरे जडित मुकुट शोभा जगजगते पोरे चरणी घागरिया अंबर गरजते पार्वती गौतम जय देव जय देव. पीतांबर वंदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा मूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामनापूर्ती. विक्राळ ब्रह्मांडे माळा कंठ काळा त्रिनेत्रे ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा त्रिभुवनिया जळ बाहे जय देव जय देव. शंकरा स्वामी शंकरा.
पार्वती
पाषाण केले
पंचानन मनमोहन
शतकोटी वाक्य उच्चारी.
आरती ओ वाळू भावार्ती ओ वाळू तुझी
गुणानां महापुराणाय सर्व देवी देवताय इति मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. नमः पार्वती पते.
8:30 ते 10:30 या वेळेमध्ये हरिभक्त परायण प्रबोध महाराज काळे यांचं हरिकीर्तन होणार आहे. तरी त्या कीर्तनाला सर्वांनी अवश्य उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा ही विनंती. 5 ते 6 या वेळेमध्ये प्रार्थना होईल, त्यानंतर हरी
स्माइल की नहीं ठेवत का तुम? स्माइल की देखो ना, इतने बड़े भगवान बन गए तुम.
त्याला टिके नाही लावले.
लावले.
कुंकू ओला करा.
बोलो कुंकू लाव जा.
हा, खाली आहे, खाली आहे, खाली आहे.
देव तो देव तू सामू द्या ना. ह्या ह्याच्यापाशी. हां.
हर हर महादेव. पुन्हा एकदा.
एक नमन करा पार्वती हर हर महादेव.